पण माणसाची बुद्धी आहे मोठी पण कोती. पण बोनसायपासून आपल्याला काय फायदा होतो की एवढा मोठा वृक्ष मी एका ट्रेमध्ये माझ्या घरामध्ये सजवला आहे.
तुमचं सुद्धा असंच बोनसाय झालं आहे का? किंवा तुमच्या अवतीभोवती अशी बोनसाय झालेली माणसं फिरतात, पाहिली आहेत का कधी अशी बोनसाय झालेली माणसं?
नमस्कार, मी सुरेखा. आज एक छान विषय घेऊन आली आहे बरं का. काय झालं की हे झाड मी नवीनच घेतलेलं आहे. हे बांबू ट्री म्हणतात याला. तर हे झाड मी घरात लावल्यावर ना माझ्या मनात वेगवेगळे विचार यायला लागले आणि मला ते आवडलं. असं वाटलं तुमच्यासोबत शेअर करावे हे विचार. कसं आहे, मोठा वृक्ष, आता हा बांबू तुम्ही माहिती आहे किती उंच जातो, अगदी छताच्याही वर 6 फूट 9 फूट ह्या बांबूची उंची वाढू शकते. तर आणि ह्या बांबूचे एकदा वाढल्यानंतर याचे उपयोग सुद्धा खूप आहेत. पण तोच जर बांबू ह्या ट्रेमध्ये वर्षानुवर्ष असाच राहिला तर त्याची काही वाढ होत नाही जास्त, जास्तीत जास्त 1-2 फूट वाढेल. आणि त्याचं आयुष्यही कितीचं असतं ट्रेमध्ये आपल्याला माहिती आहे. एक शोचा पीस म्हणून आपण त्याचा उपयोग करतो. तर माणसांचं तसंच आहे पहा, माणूस इतका स्वार्थी आहे. पण त्याआधी ना अजून मी झाडांबद्दलच बोलते. अजून काही वृक्ष आहेत पहा मोठी मोठी. आंब्याचं झाड आहे, तर आंब्याच्या झाडाचा आपल्याला त्याच्यापासून त्या कैऱ्यांपासून लोणचं बनवतो, सरबत बनवतो, आंबे मिळतात, आंब्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्याच्या कोयीपासून बिया तयार होतात आणि अनेक एका बीपासून आपण दुसरं बी झाड तयार करू शकतो. शिवाय असं प्रवासात आपल्याला वाटलं की खूप ऊन आहे, ऊन लागतंय किंवा अचानक पाऊस आला आहे, तर गाडी थांबवून आपण झाडाखाली जाऊन उभं राहतो, झाडाच्या सावलीला आसऱ्याला उभं राहतो. तर ह्या झाडांचा आपल्याला एवढा उपयोग होतो आणि त्याच्या फांद्या, त्याची पानं, त्यापासून लाकूड, कागद असे असंख्य अनेक उपयोग होतात झाडापासून, आपल्याला माहिती आहे. पण बोनसायपासून आपल्याला काय फायदा होतो? फक्त फक्त आपल्या डोळ्यांना सुख मिळतं की एवढा मोठा वृक्ष मी एका ट्रेमध्ये माझ्या घरामध्ये सजवला आहे. म्हणजे माणूस किती स्वार्थी आहे ना. देवाने एवढं विशाल तुम्हाला भरभरून दिलेलं आहे, पण माणसाची बुद्धी आहे मोठी पण कोती. माणसाची बुद्धी आहे मोठी पण कोती. तसं माणसाने त्या एवढ्या विशाल आणि दानशूर वृक्षाला स्वतःच्या घरामध्ये एका ट्रेमध्ये सजवलेला आहे.
आता माझा मुद्दा काय आहे की मला माणसांमध्ये बोनसाय दिसायला लागलेत. म्हणजे मी सुद्धा कधी कधी बोनसाय सारखी वागते, वागली आहे. तर माझ्यामध्ये, माझ्या आजूबाजूच्या माणसांमध्ये मला बोनसाय दिसायला लागलं. तर ते कसं? तर पहा, एक गोष्ट सांगते. एक विशाल नावाचा मुलगा होता. तो खेडेगावामध्ये होता. त्या छोटंसं खेडेगाव, डोंगर दऱ्यांमध्ये, रस्त्यांपासून दुर्मिळ अशा वस्तीत ते खेडेगाव होतं. आणि त्या मुलाला चांगल्या मार्काने तो पास झाला. मग झालं काय, त्याचं सिलेक्शन झालं की पुढच्या पदवी शिक्षणासाठी त्याला बाहेरच्या देशातून बोलावणं आलं. आणि गावकऱ्यांनी सगळ्यांनी पैसे जमा केले आणि त्याला पैसे भरून आपल्या गावातला मुलगा बाहेरच्या देशात चालला आहे म्हटल्यावर गावकऱ्यांनी पैसे जमा करून त्याला पाठवलं. आणि त्याला निरोप देण्यासाठी सुद्धा सगळा गाव जमा झाला होता. सगळ्यांनी त्याला निरोप दिला. त्या मुलाला अगदी भरून आलं. मुलाचं नाव विशाल बरं का, नाव लक्षात ठेवा, फार महत्वाचं आहे हे नाव. आणि मग हा मुलगा परदेशात जातो, शिक्षण घेतो. शिक्षण घेताना त्याला गावकऱ्यांची आठवण सतत येत असते. पुन्हा तो पदवीधर होतो, त्याला नोकरी लागते, प्रमोशन होतो आणि मग तो काही वर्षाने, त्यामध्ये डिग्री घेणं, नोकरी करणं, प्रमोशन घेणं यामध्ये काही वर्ष गेलेली असतात. तर काही वर्षाने तो गावाकडे परत निघतो. तर त्या दरम्यान खूप बदल झालेला असतो गावामध्ये. पण ह्या मुलाला ते माहिती नसतं, त्याला एवढा अनुभव नसतो. तर हा आपल्या गाडीत बसल्या बसल्या विचार करत असतो, मी गावात गेलो ना तर गावकऱ्यांसाठी खूप काय काय करील. आणि त्याला गावकऱ्यांचे चेहरे दिसायला लागले होते. हे काका मला निरोप द्यायला आले होते, ते आजोबा आले होते, असं तसं. मग त्याच्या डोक्यात अजून कल्पना यायला लागल्या की मी तो गावचा ओढा आहे, त्या ओढा स्वच्छ करील, त्यात पाणी अडवा, पाणी जिरवा, असं करून मी त्या गावच्या ओढ्याला तुडुंब भरून नदीचं स्वरूप कसं देता येईल असा प्रयत्न करेल. गावातल्या मुलांना मार्गदर्शन करेल, त्यांना नोकरीला कसं लागता येईल त्याबद्दल मार्गदर्शन करेल, गावात अनेक सोयी सुविधा करेल, सौर ऊर्जेच्या लाईट आणेल, असं अनेक त्याच्या डोक्यात विचार चाललेले होते. तो घरी आला, गावात आला. त्याला वाटलं होतं त्याचे स्वागत करायला लोक येतील, पण कोणीच आलं नाही स्वागत करायला. त्याला असं खूप हे वाटलं, फक्त त्याचे आई वडीलच होते आणि 2-3 नातेवाईक होते. त्याला काहीतरी वेगळंच जाणवलं. गावाच्या वेशीमध्ये पाऊल ठेवल्याबरोबर वेगळंच जाणवलं आणि असं भकासपणा जाणवला. पण हे मात्र प्रगती मात्र झालेली होती. गावामध्ये काही ठिकाणी रस्ते झाले होते, काही ठिकाणी पानपोई बांधलेल्या होत्या, काही ठिकाणी बस स्टॉप व्यवस्थित बांधलेला होता, विहिरी व्यवस्थित होत्या. अशी सुधारणा गावामध्ये बऱ्यापैकी झाली होती. पण त्याला जाणवलं की काही पाच सहा लोक इथे बसलीत, काही पाच सहा लोक तिथे बसलीत आणि जो तो आपापल्या ग्रुप प्रमाणे तिथे बसलाय आणि बोलतो आहे. त्याला त्याच्याकडे पाहूनही न पाहिल्यासारखं लोक करत होती. त्याला फार वेगळं वाटलं की मी काहीतरी परक्या गावात आलो की काय. मग नंतर त्याला समजलं की आता आपल्या गावामध्ये ना राजकारण घुसलेलं आहे आणि राजकारण्यांनी हे असे गट पडलेले आहेत की ही अमक्या पक्षाची टोळी, ती तमक्या पक्षाचा गट, हे अमक्या पक्षाचे कार्यकर्ते, ह्या अशा प्रकारे गट पडलेले होते. म्हणजे पहा किती फरक असतो, किती फरक झाला 10 वर्षामध्ये गावामध्ये. आणि गावाची अशी फाळणी होत चालली. गावामध्ये एकत्र नांदणाऱ्या जाती वेगवेगळ्या आपापल्या पक्षाप्रमाणे जातींचं विभाजन व्हायला लागलं. हे त्याच्यासाठी खूप वेगळं होतं, नवीन होतं. त्याला स्वतःच्याच गावामध्ये परकेपणा वाटायला लागला. बरं, तो बोलला ठीक आहे, जाऊ दे, आपले घरची लोक तरी असतील ना एकत्र, तर त्यांचंही आपण पाहूया. तर त्याला वाटलं त्याचे एकत्र कुटुंब पद्धती, काका काकी, तर तेही त्याला जाणवलं की त्यांनीही वेगवेगळी घरं, बंगले बांधलेले आहेत आणि तेही आपापलं पाहतायत आणि ते सुद्धा नावापुरतं तोंडावर तेवढं थोडंसं बोलतायत, येतायत, पण आपुलकी आणि जिव्हाळा कोणामध्येच राहिला नाही. चला ठीक आहे, तो म्हणाला, चला ठीक आहे, आता माझे आई वडील, माझ्या आई वडिलांपुरतंच मी पाहतो. मग आई वडील घरात आल्यावर मात्र आई वडील त्याला बघा हा, इथे बोनसाय व्हायला लागलं त्याचं. आई वडील त्याची एक एक फांदी कापायला लागले, एक एक पान कापायला लागले. याच्याशी बोलू नको, त्याच्याशी बोलू नको, याच्या दारात जाऊ नको, त्याच्या दारात जाऊ नको, हे करू नको, ते करू नको, यांच्यासोबत संबंध ठेवू नको, त्यांच्यासोबत संबंध ठेवू नको, याला फोन करू नको, त्याला फोन करू नको. असं त्याची एवढी छाटणी झाली आणि त्याचं बोनसाय झालं. आणि एखाद्या पोक्त, एखाद्या वयस्कर माणसासारखा तो, पुरुषासारखा तो वागायला लागला. तरुण मुलगा, पण त्याच्यामध्ये एक पोक्तपणाचं ओझं आलं. ठीक आहे, आई वडील तर आई वडील. नंतर त्याचं लग्न झालं, त्याची बायको आली, मुलं झाली, तिथेही विभाजन व्हायला लागलं. आई वडिलांचं ऐकायचं असेल तर मी घर सोडून जाते. शेवटी तो बायको मुलांसोबत वेगळा राहिला.
मग त्याला आई वडिलांना फोन करायला सुद्धा बंधनं यायला लागली बायकोची. मग तो चोरून लपून फोन करायला लागला. म्हणजे उरले सुरलेले जे थोड्याफार फांद्या असतील ना, की जिथे नवीन कोंब फुटण्याचे चान्सेस होते, ते सुद्धा त्याच्या बायकोने छाटून टाकले. आणि एकदाच परफेक्ट असं बोनसाय तयार झालं की जे कधीच आपली प्लेटची मर्यादा ओलांडून बाहेर जाणार नाही, असं बोनसाय झालं. मग हा दोष फक्त एकट्या बायकोचा आहे का? फक्त एकट्या बायकोनेच केलं का त्याचं बोनसाय? सुरुवात कुठून झाली तेही मूळ आपण पाहायला पाहिजे ना. आपल्याकडे असंच होतं, आपणही त्या याच्यातून जातोय. याच्याशी बोलू नका, त्याच्याशी बोलू नका, हिला फोन करू नका, तिला फोन करू नका, याला एकटं पडा, त्याला एकटं पडा, याने काहीतरी कानात सांगितलं म्हणून त्याच्याकडे त्याच नजरेने बघायचं, हिच्याबद्दल काहीतरी खोटी माहिती पडली, याने कोणीतरी काहीतरी सांगितलं मग त्या व्यक्तीला त्याच नजरेने बघा. स्व अनुभवाने लोक काहीच करत नाहीत. दुसऱ्याने कोणीतरी काहीतरी सांगितलं. एवढंच कशाला, मला जर गुलाबी रंग आवडतो आहे तर मी गुलाबी रंगाची कपडे घालून बाहेर गेली आणि दोन मैत्रिणींनी सांगितलं की तुला गुलाबी रंग छान दिसत नाही, झालं, मी ते गुलाबी रंगाचे महागडे कपडे असून सुद्धा मी ते गुंडाळून कपाटात ठेवले. का? मला आवडतात म्हणून घालू नये? नाही, मी त्यांचं ऐकलं, माझी इच्छा गेली उडत, माझा आनंद गेला उडत. मला लोकांचा आनंद जपायचा आहे, मला लोकांचे ऐकायचं आहे, भले त्यामध्ये माझं नुकसान झालं तरी चालेल, माझ्यामुळे दुसऱ्यांचं नुकसान झालं तरी चालेल, पण दुसऱ्यांनी मला कॉम्प्लिमेंट दिली ना की तुला हाच रंग चांगला दिसतो, तुला तोच रंग खराब दिसतो, मग हे माझं बोनसाय झालं की नाही? मग हेच घडतंय, हेच चालू आहे. आपला विशालपणा आपण छाटून टाकलेला आहे. आज तर नावाने विशाल असलेला मुलगा, त्याचं काय झालं? तर हा विशाल प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये एक विशाल दडलेला आहे. आणि जर बोनसाय असाल तर विशाल होण्याचा प्रयत्न करा, वटवृक्ष होण्याचा प्रयत्न करूया. तर असं मला ना हे बोनसायकडून खूप काही शिकायला मिळालं. समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील म्हणून आपण बोनसाय होऊन जातो. तर कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून माझ्या विचारांमध्ये जर काही मार्गदर्शन असेल चांगलं तर त्याचा त्यांना नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.